सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सत्तावीस जानेवारीला उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात आपल्याकडे अनेक पुरावे असून ते पुरावे मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी पुरेसे आहेत असा दावा दमानिया यांनी केला. भेटीनंतर त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या. त्यावेळी उपमुख्यमंत्री पवार यांच्याकडे मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे असं दमानिया यांनी सांगितलं. गेल्या महिनाभरापासून अनेक नेते मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करतायत. यात भाजप आमदार सुरेश धस, अजित पवार गटाचेच आमदार प्रकाश सोळंके, सोबतच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड आणि संदीप क्षीरसागर यांनी देखील मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. पण उपमुख्यमंत्री अजित पवार हे काही मुंडेंकडे राजीनाम्याची मागणी करताना अजून तरी दिसले नाहीयेत. या उलट उद्या कुणीही उठून राजीनामा मागेल, मग लगेच राजीनामा घ्यायचा का असा सवाल दादांनीच विचारलाय. पण इतर वेळी कठोर निर्णय घेणारे अजित पवार धनंजय मुंडेंच्या बाबतीत इतके मवाळ कसे झालेत असा प्रश्न उपस्थित होतोय. इतकं सगळं राजकारण पेटलेलं असताना पवारांची धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची हिंमत का होत नाहीये, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. Ajit Pawar Dhananjay मुंडेंचा राजीनामा न घेण्यामागचं पहिलं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे ओबीसी वोट बँक. सुरुवातीला महाराष्ट्राच्या राजकारणात मराठ्यांचा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुरुवात झालेली. अशातच शरद पवारांनाही मराठा स्ट्रॉंग मॅन अशी उपाधी मिळाली. त्यामुळे लोकांमध्ये राष्ट्रवादी म्हणजे मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करणारा पक्ष असा एक समज झाला होता. अशातच शरद पवारांनाही मराठा स्ट्रॉंग मॅन अशी उपाधी मिळाली. त्यामुळे लोकांमध्ये राष्ट्रवादी म्हणजे मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करणारा पक्ष असा एक समज झाला होता असं बोललं जातं. पण राष्ट्रवादीत अजित पवारांनी केलेल्या बंडामुळे राष्ट्रवादीचे दोन गट तयार झाले. पण अजित पवार हे भाजपसोबत गेल्यानं मराठा वोट बँक मात्र शरद पवारांसोबत राहिली असं सांगितलं जातं. त्यामुळे ओबीसी मतं ही अजित पवार आणि महायुतीकडे वळाली आणि महायुती विजयी झाली. अशातच पूर्वी गोपीनाथ मुंडे आणि त्यानंतर आता पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे ओबीसींचे प्रमुख नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. तसं पूर्वीपासूनच मुंडे घराणं ओबीसी प्रवर्गाचं प्रतिनिधित्व करणारं घराणं म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला तर ओबीसी समाजाची नाराजी ओढवून घ्यावी लागेल आणि हे अजित पवारांसाठी परवडणारं नसेल असंही दिसून येतंय. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही जाहीर होतील अशी सध्या परिस्थिती आहे. त्यामुळेच अजित पवार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा विचार करून मुंडेंना पाठीशी घालत असावेत असं राजकीय विश्लेषकांकडून सांगितलं जातंय. धनंजय मुंडेंचा राजीनामा न घेण्यामागचं दुसरं कारण म्हणजे धनंजय मुंडेंचा बीड जिल्ह्यावर असणारा होल्ड किंवा तिथे असणारं त्यांचं वर्चस्व. धनंजय मुंडे यांनी जसं राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला तसं राष्ट्रवादी पक्षाला मराठवाड्यात आणि विशेषतः बीड जिल्ह्यात एक महत्त्वाचा आणि प्रमुख चेहरा मिळाला असं बोललं जातंय.
तसं पाहिलं तर मुंडेंनी स्वतःच्या ताकदीवर जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये प्रत्येकी चार चार जागा मिळवून दिल्यात. यातूनच मुंडे हे अजित पवारांसाठी आणि पक्षासाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा विचार करता महत्त्वाचे ठरणार आहेत असंही बोललं जात आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत जर मुंडेंचा राजीनामा घेतला तर बीड जिल्ह्यात आणि एकूणच मराठवाड्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाला मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागेल असं राजकीय विश्लेषकांनी सांगितलंय. अजित पवारांनी dhananjay munde यांचा राजीनामा न घेण्यामागचं तिसरं कारण सांगता येऊ शकतं ते म्हणजे पक्षांतर्गत असणारी नाराजी. निवडणुकांनंतर महायुती सरकारचं मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये अजित पवारांनी अनेक नेत्यांची मंत्रिपदी वर्णी लावली, पण छगन भुजबळ यांना मात्र मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलं. त्यामुळे छगन भुजबळ यांनी अजित पवारांवर असणारी आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त देखील केल्याचं पाहायला मिळालं. अद्यापही भुजबळ हे अजित पवारांवर नाराजच असल्याचं पाहायला मिळतंय, कारण अजित पवार गटाच्या ज्या बैठका झाल्या त्या दोन्ही बैठकांना भुजबळ यांनी उपस्थिती दर्शवली नाही. त्यामुळे मुंडेंचा राजीनामा घेऊन आणखी एका पक्षातल्या महत्त्वपूर्ण नेत्याची नाराजी ओढवून घेणं हे अजित पवारांना परवडणारं नसेल असं सांगितलं जातंय. अजित पवारांनी dhananjay munde यांचा राजीनामा न घेण्यामागचं चौथं आणि महत्त्वाचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे dhananjay munde आणि मुख्यमंत्री फडणवीस यांची असणारी मैत्री. मुंडेंची राजकीय जीवनाची जर सुरुवात पाहिली तर ती भाजपपासूनच झाल्याचं पाहायला मिळतं. आपले चुलते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनी भाजपमध्ये काम करायला सुरुवात केली. मुंडेंकडे भाजप युवा मोर्चाचं प्रदेशाध्यक्ष पदही होतं. त्याचवेळी देवेंद्र फडणवीस हे dhananjay munde यांचे खास मित्र होते. हीच जुनी मैत्री dhananjay munde यांनी राष्ट्रवादीत आल्यानंतरही जपल्याचं पाहायला मिळतं. यासोबतच अजित पवारांना महायुतीच्या गोटात आणण्यासाठी हीच मैत्री कारणीभूत असल्याचंही राजकीय विश्लेषकांकडून सांगितलं जातं. त्यामुळे अजित पवारांना पुढे जाऊन जर भाजपसोबत काही गोष्टी जमवून घ्यायच्या असतील तर त्यांना dhananjay munde यांचा चांगलाच फायदा होऊ शकतो, हेही अजित पवारांनी जाणून घेतलं असणार ही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मुंडेंचा जर राजीनामा घेतला तर स्वतः देखील मोठं नुकसान ajit pawar करून घेतील आणि याचमुळे मुंडेंचा राजीनामा मागण्याची हिंमत पवारांची होत नाहीये असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, स्वतःच्या आणि पक्षाच्या फायद्याचा विचार करून ajit pawar हे मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल गप्प असतील का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathiला सबस्क्राईब करा.